नमस्कार मित्रांनो, ते आंबेवंगन गावचे रानकवी म्हणून ओळखले जाणारे तुकाराम दांडे यांची कविता इयत्ता तिसरीच्या पुस्तकात लिखित केली आहे. तर आता वृषाली मला ती, वृषाली तू मला आहे ना ती रानवेडी ती कविता ती तुला मला म्हणून दाखव, बरोबर? चालेल ना?
हा.
तर ही वृषाली माझी मुलगी आणि हा मुलगा देवांश. तर वृषाली आता रानवेडी कविता गाऊन दाखवणार आहे आपले. तर चला वृषाली.
डोंगराव बाळ त्याच्या नादी लागून या रानात पांगली पोर डोंगराव भाळली रानगवताची फुल तिन काना तिच्या कानामध्ये डुल अन चाईचा मोर गळ्यामध्ये गोसळ अवटणटणी फुलली तिच्या कानामध्ये फुल अन बुरांडीची फुलं तिन केसात माळली पोर डोंगरा भाळली पोर माळावर खेळली अन वाऱ्या संग बोलली पड पारंबीचा झुला तिचा गेला बाळा न साबरीचं तोंड खाल्लं लाल झालं बोंड हसता हसता मग गवतावर लोळली पोर डोंगराव भाळली. गाई दांडाच्या वाटन चालली अंगत नेटान ढोल ढगांचा आवाज नाच मोराचा पहिरा आली पाऊस पाल तवा गडदीत पळाली पावसान भिजली तरी उन्हात वाळली पोर डोंगराव भाळली.
झाली का? आत्ताच तुम्ही वृषालीने गायलेली जी रानवेडी कविता आहे ती ऐकली. तर आता परत एक वृषाली, आता वृषाली कोणती कविता म्हणणार आहे तू?
ते अमर हुतात्मे झाले.
ते अमर हुतात्मे झाले ही आता तिसरीची कविता आहे. वृषाली तिसरीला आहे. तर वृषाली ती कविता म्हणणार आहे का तू आता?
हा.
तर बघा, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. एक देशभक्तीपर गीत किंवा कविता वृषाली आता गाते. तर सर्वांनी बघत राहा.
ते देशासाठी लढले अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार त्यागिला सुखी संसार, ज्योती समजीवन जगले ते देशासाठी लढले, तो तुरंग ते उपवास सोसिला किती वनवास, फासावर चढले ते देशासाठी लढले, झगडती झुंजली जनता मग स्वातंत्र्य झाली, रोज फडफडले देशासाठी लढले, हा राष्ट्रध्वज साक्षीचा करू आपण वंदन जगती गाऊ आपुले ते देशासाठी लढले.
वृषाली इयत्ता तिसरीच्या मराठी पुस्तकातील 2 नंबरचा जो पाठ आहे वासाची किंमत, त्या वासाची किंमत या धड्याचं वाचन करणार आहे. तर मोठे.
कुंदापूर जवळच्या उमराच्या वाडी शिवानी राहायची. 8-9 ची शिवानी होती भारी चतुर. शाळा, घर व शेत बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार.
तर नमस्कार मित्रांनो, आताच ऋषालने दोन कविता तिकडे पे ना दोन कविता गायल्या. तर अजून त्या कविता का त्यांना शिकवल्या नाही, त्याच्यामुळे त्या कवितांचा त्यांना गळा लावता येत नाही. बरोबर वृषाली? अजून काय शिकवलं नाही ना?
नाही.
नाही. चला चला मित्रांनो, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. आणि एक कोणती वृषाली? रानवेडी, जे तुकाराम दांडे आमच्या गावचे जे कवी होते, रानकवी तुकाराम दांडे, त्यांनी गायलेली कविता रानकवी अतिशय सुंदर, पोरं डोंगरावर भाळली अशी कविता आहे. तर ती पण गाण्याचा प्रयत्न केला वृषालीने थोडक्यात. तर आजचा ह्या वृषालीची कविता कशी वाटली किंवा तिचा आवाज कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. धन्यवाद.